माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे, वैशाख महिना, गौराईचं गाणं. आताने कैरी तताने कैरी कैरी झोका खायव. आथाने कैरी तताने कैरी कैरी झोका खायव. कैरी जो तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे पाटल्या बांगडीसना बजार व. माय माले पाटल्या बांगड्याले ठेवजो मायले ठेवजो. बंधुना दडी देजो माय दडी देजो. बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना. आताने कैरी तताने कैरी कैरीने झोका खायव. आताने कैरी तताने कैरी कैरी झोका खायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे एकदाणीना बजार. माय माले एकदाणी ठेवजो मायली ठेवजो. बंधुना दडी देजो माय दडी देजो. बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. आथाने कैरी तताने कैरी कैरी झोका खायव. जुळजुळ पाणी वाय तटे कसाना बजारव. जुळजुळ पाणी वाय तटे बेलासना बजार. माय माले बेलाले ठेवजो मायली ठेवजो. बंधुना दडी देजो माय दडी देजो. बंधू मना सोनाना पलंग पाडू मोतीना. कैरी तुटणे खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. आथाने कैरी तताने कैरी कैरी झोका खायव. आथाने कैरी तताने कैरी कैरी झोका खायव. कैरी झोका खाय तटे कसाना बजारव.
कैरी झोका काय तटे मंगळसूत्राना बजारव. माय मल मंगळसूत्र ली ठेवजो माय ली ठेवजो, बंधुना हात दाडी देजो माय दाडी देजो. बंधू माना सोनाना पलंग पाडू मोतीना, आताने कैरी तताने कैरी कैरी झोका काय व. कैरी तुटणी खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणी खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. कैरी तुटणी खडक फुटना जुळजुळ पाणी वायव. गौराई माता की जय.